राहुरी शहरात वर्धमान ड्रेसेसमध्ये तालुक्यातील सर्व शाळा, महाविद्यालय इंग्रजी माध्यमांचे गणवेश मिळतील. तसेच रेडीमेड लहान मुलांची kids wear, gents wear, wholesale sari व नवरदेव नवरीचा बस्ता, तसेच लग्नासाठी होलसेल भावात साड्या मिळतील. ठिकाण वर्धमान ड्रेसेस, नवी पेठ, राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याऐंशी एकोणऐंशी नव्याण्णव आणि अठ्ठ्याण्णव नव्वद झिरो तीन एकोणचाळीस एकसष्ट.
प्रथम मी तुम्हाला रेल्वे स्टेशनवरचा मराठी आवाजात जो स्पीकरवरून कॅम्प्युटर अनाऊन्स केलं जातं तर तो आवाज दाखवतो.
मध्य रेल्वेच्या नाशिक रोड स्टेशनवर आपले स्वागत आहे. कृपया लक्ष द्या. एक शून्य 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 तीन साईनगर मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वरून येत आहे. मध्य रेल के नाशिक रोड स्टेशन पर आपका स्वागत है. कृपया ध्यान दीजिए. दो एक शून्य चार शून्य नागपुर गोंदिया महाराष्ट्र एक्सप्रेस अपने निर्धारित समय से बीस मिनट देरी से चल रही है. धन्यवाद.
आपण एस टी स्टँडवर गेलात असाल तर तिथला जो अनाउन्सिंगचा आवाज असतो तर तो आवाज.
अकरा वाजता सुटणारी अहमदनगर नाशिक बस क्रमांक चौतीस बावीस फलाट क्रमांक दोन वर थांबली आहे. ही बस राहुरी, कोल्हार, संगमनेर, सिन्नर मार्गे जाते. कोणत्याही बेवारशी वस्तू अथवा सामानाला हात लावू नका. असे सामान आढळल्यास स्थानकाच्या नियंत्रक कक्षाशी संपर्क साधा. धन्यवाद. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ आपले सहर्ष स्वागत करीत आहे. धन्यवाद.